नाशिकमध्ये maratha समाजाच्या विराट मोर्चाचा समारोप झालेला आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या खासदार उदयनराजे भोसलेंनी या मोर्चानंतर एक पत्रकार परिषद घेतली. पाहूया उदयनराजे भोसले यांच्या पत्रकार परिषदेतले काही महत्त्वाचे मुद्दे.
Shivaji Maharaj आंना मनापासून विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना अभिप्रेत असणारी जी स्वराज्याची कल्पना होती, जे अपेक्षित स्वराज्य होतं, त्याला काळीमा फासणारी जी कोपर्डीची घटना घडली त्याचा मी सर्व महाराष्ट्राच्या वतीने निषेध करतो आणि कुठलाही विलंब न लावता शासनाने त्यांना फाशी द्यावी आणि ते सुद्धा पब्लिक फाशी किंवा त्यांना गोळ्या घालून पब्लिक फायरिंग ज्याला म्हणतो आपण, त्या प्रकारे त्यांचा त्वरित अंत झाला पाहिजे. अनेकदा आपण पाहतो की असे किळसवाणी घृणास्पद प्रकार करणारे केवळ सत्तेच्या जोरावर, पैशाच्या जोरावर न्यायालयात जातात. त्या ठिकाणी सुद्धा पैशाचा गैरवापर करून पोलीस यंत्रणा असतील, न्यायालयीन यंत्रणा असतील, त्याला ताब्यात घेतात आणि जसं जणू काय लोकशाहीची चेष्टा केल्यासारखं, चेष्टा म्हणण्यापेक्षा कुचेष्टा केल्यासारखं पुन्हा छातीठोकपणे समाजात वावरत असतात. किंबहुना एवढंच नाही तर एवढा अहंकार या संपूर्ण अशा लोकांना माजलाय की भाय असं कृत्य, घाणेरडं कृत्य करून सुद्धा छातीठोकपणे सांगतात आहे, एवढं करून सुद्धा माझं कोणी काय तुम्हाला माहीत आहे, वाकडं करू शकलं नाही. ही ह्या लोकशाहीची अवस्था आहे. ह्याच लोकशाहीमध्ये ज्यावेळेस CCTV कॅमेऱ्याचा फुटेज असताना अनेक लोकांना प्राण कारण नसताना गमवावे लागले, त्याच कसाबला एवढा खर्च केला, त्याला वकील दिला, आणि असं जर झालं आणि असं ह्या पुढं मी होऊन देणार नाही, कारण ह्यातच या देशाचं हित आहे, ह्यातच या देशाची संपूर्ण प्रगती आहे की आपण त्वरित न्याय हा देणं गरजेचं आहे. प्रत्येकाने स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी संपूर्ण लोकांचा वापर करायचा. पूर्वीच्या काळात एक 4 जाती होत्या, 4च्या झाल्या 40, 40च्या 400, आता 4000, जात पोट जात, काय चाललंय काय? लोकांमध्ये एकोपा ठेवण्याऐवजी त्या संपूर्ण राज्यकर्त्यांनी कुठल्याही पक्षातले जरी असले तर एक प्रकारची लोकांमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी आरक्षण देऊन दरार निर्माण करायचं, भिंती निर्माण करायचं काम केलं, एवढं क्रियानिष्ठ काम हे केलं. आणि त्यामुळं आज ह्या जो मोर्चा आपण, हे जे मूक मोर्चे आपण मराठा समाजाचे पाहतो, हे कोणाच्या विरोधात नाहीये. मराठा समाजाचं बिलकुलही असं म्हणणं नाही की दुसऱ्या समाजावरती किंवा दुसऱ्या जाती, धर्म, कुठलाही धर्म, कुठली जात असू दे, त्याचा सन्मान झाला पाहिजे, त्यांच्यावरती अन्याय होता कामा नये. पण त्याचबरोबर सर्वात ह्या महाराष्ट्रातली सर्वात मोठी जर कुठलं समाज असेल तर तो आहे मराठा समाज. मी मराठाला जात कधीच म्हणणार नाही. मराठा म्हणजे एक आयुष्य कसं, एक संस्कृती, आयुष्य जगण्याची संस्कृती. आजपर्यंत मराठ्यांनी तलवारीच्या जोरावरती केवळ महाराष्ट्र नाही तर देशाचं संरक्षण केलं, स्वतःच्या प्राणाची बाजी पणाला लावली, कधी मतभेद केले नाही, कधी दुजाभाव केला नाही. पण असं असताना आज 21व्या शतकाकडे वाटचाल करत असताना स्पर्धा वाढली. जी काल परिस्थिती होती ती आज नाहीये, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं आवर्जून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की या स्पर्धात्मक युगामध्ये फक्त एकच आरक्षण लागू होतं, ते म्हणजे तुमचं मेरिट, एवढंच. तर दुसरं कुठलं लागू केलं तर प्रगती होणार कशी आणि या संपूर्ण स्पर्धात्मक युगामध्ये टिकणार कसं? हा मी मान्य करतो जरूर. ज्या वेळेस आताचे जे आता कॉलेजमध्ये जाणारे जे मुलं आहेत, मुलं मुली जे आहेत, स्टुडंट्स आहेत, ज्यावेळेस मंडल आयोग जेव्हा बिल पास केलं गेलं त्यावेळेस त्यांचा जन्म पण सुद्धा झाला नसता, त्यांना मंडल आयोग माहीत नाही. पण आज तुम्ही आरक्षण ह्या जातीला दिलं, त्या जातीला दिलं आणि मराठ्यांना <clears throat> कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही. एक इक्वल प्लेग्राऊंड पाहिजे. इकॉनॉमिकली बॅकवर्ड मंडल आयोग त्याच्यात उल्लेख आहे इकॉनॉमिकली बॅकवर्ड, त्याचं काय त्याला म्हणतात, त्याचं स्पष्टीकरण काय करण्यात आलं किंवा त्याचं सांगितलं इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणजे फक्त बॅकवर्ड क्लासला लागू होतं. आणि हे सगळ्यात मोठा मोठा दोष हे त्या मंडल आयोगमधला आहे. किंबहुना त्या राज्यकर्ते जे कोण त्यावेळेस होते, BP Singh होते त्या काळात, त्यांनी ह्याचा विचार करायला हवा होता. इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणजे कुठली जाती धर्मातला असू दे, जो आर्थिकदृष्ट्या जो दुर्बळ आहे त्याला मदत शासनाकडनं झालीच पाहिजे. आणि देवानी प्रत्येकाला बुद्धी दिली, त्यामुळं जो कष्ट करतो, जो अभ्यास करतो, स्वाभाविक आहे तो त्याला मार्क्स जास्त मिळतात. जो खेळात प्रॅक्टिस जास्त करतो तो खेळात सिलेक्ट झाला होतो. तर समजा मी फक्त खेळलो नाही, पण मात्र त्याच माझा अट्टास असला पाहिजे, जर आम्ही अट्टास ठेवला की मला टीममध्ये घेतलं पाहिजे, तर टीम कधी जिंकू शकणार नाही. जर मी अभ्यास केला नाही पण मला सगळ्यात बेस्ट कॉलेजमध्ये जायचं असेल आणि फक्त आरक्षणाजवळ ते मला मिळत असेल, तो इतर बाकीच्या मुलांवरती, स्टुडंट्सवरती, त्याच्या वर्गमित्रांवरती, मग एखादा त्यापैकी maratha असला, दररोज एका बेंचवरती बसणाऱ्या मित्रांना जर हे झालं तर त्याला काय वाटणार? त्याच्या मनात स्वाभाविक आहे की मला 90, 95, 96, 97% मार्क्स मिळून मला ऍडमिशन मिळत नाही, पण 30 आणि 35% त्यांनी अभ्यास न जेवढा थोडा अभ्यास केला त्याला मार्क्स त्याला ऍडमिशन मिळतं. स्वाभाविक आहे. मागासवर्गीय लोक म्हणतात आहे किंवा OBC community म्हणतात आहे की आम्ही प्रतिमोर्चे काढणार आहोत. काय चाललंय काय इथं? काय रेस लागली नाही मोर्चे काढण्याची? तुम्ही कशाला मोर्चे काढताय? तुम्हाला तर आरक्षण मिळालं, तुमच्या आरक्षणाच्या विरोधात तर कोण नाही. ज्या ज्या वेळेस कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवरती अन्याय झाला त्या त्यावेळेस स्वतः मी उदयनराजे तिथं धावून गेलोय. मी जातीत भेदभाव कधीच केला नाही. आणि त्यामुळे प्रत्येकाने भान ठेवला पाहिजे. आणि थोडं हे करत असताना प्रामुख्याने आपण विचार करणं, सगळ्यांनी एक समाज म्हणून विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला खरंच हा देश हा अखंड ठेवायचा आहे का?
आणि ठेवायचं असेल तर ही एकट्या उदयनराजेंची किंवा एकट्या कुठल्या एकट्याची व्यक्तीची जबाबदारी नाही आहे, ही माझी, तुमची, सर्व या देशातल्या, या राज्यातल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की केवळ आरक्षणामुळं ओबामानी तर त्याच्या जाहीर त्याच्या तुमच्या काय press मध्ये सांगितलं की भारताचे आमच्यावर अनंत उपकार आहे. का तर आरक्षणामुळे तर नोकऱ्या मिळाल्या नाही, नोकरीमध्ये पण आरक्षण, नोकऱ्या मिळाल्या नाही म्हणून लोक आज अमेरिकेत गेले. तुम्ही बघा जरा काढून लिस्ट काढा नासाची, सगळ्यात मोठी जी टेक्निकल जे सगळ्यात जिथं संपूर्ण रिसर्च चालतं जगातलं, नासामध्ये सगळ्यात टॉप जे सगळे अधिकारी आहेत किंवा सिलिकॉन व्हॅली किंवा ह्या बाकीच्या सगळ्या ह्याच्यात सगळे भारतीय आहेत. का गेले? तर आरक्षणामुळे ह्या ठिकाणी त्यांना संधी मिळाली, म्हणजे थोडक्यात ब्रेन ड्रेन. आणि हे जर ब्रेन, हे जर आरक्षण नसतं तरी हे ब्रेन जर ह्या संपूर्ण ब्रेन म्हणण्यापूर्वी ते सगळे व्यक्ती त्या देशात असते, ते देशाचा किती फायदा झाला असता. मग या आरक्षणामुळे तोटा झाला का फायदा? आता हे मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला एक व्यक्ती म्हणून, मित्र म्हणून आणि संपूर्ण तुमच्या माध्यमातून मी लोकांना हा प्रश्न विचारतोय. कुठेतरी आता हे राजकारण कुठेतरी बाजूला सारून आणि या राजकीय पुढाऱ्यांचं झालंय खूप झालं म्हणून त्यांना बाजूला ठेवून हा समाज म्हणून तुम्ही वैयक्तिक प्रत्येकाने विचार केला पाहिजे. तुमच्या प्रत्येक कुटुंबाच्या आर्थिक उन्नतीत वाढ झाली पाहिजे या मताचा मी. तुमच्या प्रत्येक कुटुंबाची आर्थिक उन्नती झाली पाहिजे. आपण काय पाहायला मिळतं? श्रीमंत जास्तीत जास्त श्रीमंत होत चाललाय आणि बिचारा गरीब आत्महत्या करण्यापलीकडे आता त्याला कुठलाही पर्याय राहिला नाही. आणि ह्या लोकांना जे आरक्षण आरक्षण हे जे करतात ना, यांनी दिलंय सगळ्यांना, मला एक प्रश्न विचारावं असं वाटतं त्यांना, सुदैवाने कोणाबरोबर होऊ नये, पण दुर्दैवाने समजा वेळ सांगून येत नसते, समजा चुकून माकून ऍक्सिडेंट झालाच, त्यावेळेस काय होतं? त्यावेळेस तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये असता त्यावेळेस तुम्ही काय बघता? फक्त ब्लड ग्रुप बघता, ब्लड ग्रुप. त्यावेळेस तुम्ही का असं का कोण म्हणत नाही की आम्हाला हे कोणाचं आहे, ब्राह्मणाचं आहे काय, मराठ्याचं आहे काय, कुठली जात? मी तर म्हणतो ही जात पात जर नसती ना तर या देशात नाही, ह्या जगामध्ये कुठं युद्धच झालं नसतं. या जातीचा आधार घेऊन हे राज्यकर्ते स्वतःची पोळी भाजून घेतात. आजची नाही, पूर्वीपासूनची ही संपूर्ण आपल्याला पाहायला मिळतं. खऱ्या अर्थाने तुमच्या समाजाची एवढी ताकद आहे, तुम्ही जेव्हा आमच्यासारखे लोकप्रतिनिधी निवडून देता त्याच्यावर तुमची जबाबदारी थांबत नाही. जेव्हा तुम्ही निवडून देता त्यावेळेसपासून तुमची खऱ्या अर्थाने जबाबदारी चालू होती.
आमदार असू दे, खासदार असू दे, कोणी असू दे, मी सुद्धा असू दे, ह्या आमच्या सर्वांवरती मॉरल नैतिकदृष्ट्या अंकुश ठेवण्याचं काम तुम्ही लोकांनी केलं पाहिजे. तुम्ही बोलत नाही म्हणून मनमानी कारभार चालतो, तुम्ही लोक बोलत नाही म्हणून मोठ्या प्रमाणात ते करप्शन चालतं, पुरावे असून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही. एका बाजूला हे पाहायला मिळतं आणि मग थट्टा केली जाते. हेच लोक थट्टा करतात ज्यांनी भ्रष्टाचार केलाय. आजपर्यंत ना काँग्रेसमधलं कोण बोललं ना कोणी आत्ता बोलायला लागले त्यांचं जेव्हा हे झालं थोडंसं, त्यानंतर राष्ट्रवादीमधलं नाही, भाजप नाही, शिवसेना नाही, अजून कुठलं RPI, अजून कुठले जनता बिनता दल काय असतील ते, हे सगळे पक्षातले कोणी बोलले नाही. केवळ उदयनराजेंनी आजपर्यंत आवाज करप्शनच्या विरोधात उठवला जाहीरपणे press मध्ये. पट्टी काय ती माहेरचा आहेर. अरे हा खरा आवाज तुम्ही लोकांनी उठवला पाहिजे. अनेक प्रकल्प रखडले गेले, कोणामुळं? मूडवर स्वार्थी संकुचित अशा भ्रष्ट लोकांमुळं. ह्यांना तर खऱ्या अर्थाने यांची मालमत्ता सगळ्यांची जप्त केली पाहिजे, यांना तुरुंगात घातलं पाहिजे. पण होत नाही. का होत नाही याचा जाब कधी विचारलाय? जो जाब विचारायला जातो त्याला दाबलं जातं. कोणीतरी बोललं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? अनेकदा मला सांगण्यात येतं की तुम्ही कशाला एवढं प्रवाहाच्या विरोधात जाता. मी त्यांना एकच सांगितलं, म्हणलं प्रवाह तुम्ही नाही म्हणलं, प्रवाह जनता आहे, जनतेच्या बरोबर मी राहतो. तुमच्यासारख्यांना तुमची जागा दाखवल्याशिवाय उदयनराजे कधी गप्प बसणार नाही. तुम्ही सांग, मी सांगतो, समाजामुळे आम्ही सगळे आहोत. पवार साहेब असतील, मी असेल, अजून सगळे जेवढे ज्येष्ठ श्रेष्ठ जे सगळे वंदनीय सगळे नेते सगळे सगळे समाजामुळे आहेत. समाजामुळं त्यांच्या आमच्या कोणामुळे एकट्यामुळे समाज नाहीये, त्याचं भान आहे.
तरीही पाठिंबा देत नाहीये म्हणजे कारण तुम्ही
मग तरी पाठिंबा देत नाही तर मला कशाला विचारताय? माझं तर मी तुम्हाला माझं मत सांगितलं, तरी पाठिंबा दिला नाही तर त्यांनी द्यायला पाहिजे ना. लोकहितासाठी आपण विचार केला पाहिजे. नाहीतर डिबेट अधिवेशन बोलवा ना, मग तर सगळ्यांचं खरं खोटं तर कधी ना अर्थ पार ना पार तर झालंच पाहिजे ना. किती असं हे ते ते तसं असं तसं होऊन जाऊन दे ना एकदाशी.
महाराज, या विषयावर तुम्ही पहिल्यांदा बोलताय, डिबेटलाही तयार असाल. आज प्रसारमाध्यम मीडियाच्या माध्यमातून तर तुम्ही यांना आवाहन कराल का शरद पवार यांना?
काय वा, मला वाटलंच हा प्रश्न कसा विचारला नाही. वा, what a great question. अहो, ह्या सामाजिक कुठल्याही कारणामुळे एक लक्षात घे, कुठल्याही समाजाच्या हिताच्या कुठलाही प्रश्न असू दे, त्याकरता मी कोणालाही आव्हान करायला तयार आहे, कारण ती शिकवण आपल्याला हे प्रत्येकाने भान राखलं पाहिजे. ती शिकवण आपल्याला Shivaji Maharaj आंची असं आहे का? हे ते इंडिव्हिज्युअल वरती काय जातंय? झालं का तुमचं?